नियोजन यावेळी केलेलं आहे.
नमस्कार, मी महेश विठ्ठल ताम्हणकर, ग्रामपंचायत कुणकेश्वर सरपंच. यावेळी 15, 16, 17 फेब्रुवारी अशा 3 दिवशी ही कुणकेश्वरची जी काशी समजली जाते, तर तिथे महाशिवरात्रीचा होते. याच्यामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण जे नियोजन आहे ते आहेच. आपल्या शौचालयांची व्यवस्था आहे. आत्ता अधिकची शौचालय आपण नवीन पक्क्या स्वरूपाची बांधले. तात्पुरती जी तरी पण ती व्यवस्था कमी पडते, याच्यासाठी आपण तात्पुरते मोबाईल शौचालय मागवतो आहे. त्याचप्रमाणे सुरक्षेच्या दृष्टीने कुठलाही गैर प्रकार होऊ नये किंवा कुठलंही आपल्यावर आपत्ती येऊ नये यासाठी आपण बंब, जे अग्निशमक बंब आहेत त्यांची व्यवस्था केली आहे. मग ते देवगड असेल, मालवण असेल, कणकवली असेल, यासारखे ज्या नगरपंचायत आहेत त्यांच्याकडून आपल्याला बंब, पाण्याचे टँकर असे उपलब्ध होत आहेत. मग त्यात वेंगुर्ला आहे, सावंतवाडी आहे. त्याचबरोबर आमच्याकडून यावेळी येणाऱ्या भाविकांसाठी शुद्ध पाण्याची, कारण बऱ्याच वेळा यात्रेमध्ये जे पाणी मिळतं ते शुद्ध नसतं आणि मग त्यांना जो अधिकचा खर्च आहे मग ते बिसलरी घ्यावी लागते किंवा जे असेल जे मिळेल पाणी ते प्यावं लागतं. याच्यासाठी आपण जागोजागी शुद्ध पाण्याची आरो पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यात मग एक आपलं जे ते ATM आहे, जे मंदिराच्या अगदी जवळ तिथे ATM केलं आहे आपण, वॉटर ATM केलं आहे आणि या वॉटर ATMमधनं आपल्याला 1 रुपयामध्ये 1 लिटर शुद्ध पाणी आणि ते सुद्धा थंड असं आपल्याला मिळणार आहे. मग 1 रुपयाला 1 लिटर, 5 रुपयाला 5 लिटर आणि 10 रुपयाचा कॉईन टाकला तर 10 लिटर असं त्यातनं पाणी आपल्याला मिळेल. मी सर्व भाविक जनतेला आवाहन करेन की या शुद्ध पाण्याचाच वापर करून, कारण जे यात्रेनंतर जे आजार होतात हे बहुधा धूळ आणि पाणी याच्यामुळेच होतात. तर अशा या पाण्याची आपण व्यवस्था केली आहे. त्यानंतर जी आपली शौचालय आहेत, ही ज्या सर्व शौचालयांची आपण डागडुजी किंवा त्याचं रंगकाम, स्वच्छता ही आज आपण पूर्ण केली आहेत. आपल्या पाण्याच्या टाक्या ज्या आहेत त्यांची स्वच्छता आपण केली आहे, त्यांनाही रंगरंगोटी करून ते सर्व शुद्धीकरण केले. तशाच ग्रामस्थांच्या किंवा आमच्या सार्वजनिक विहिरी आहेत, या सर्व विहिरींमध्ये TCLचा वापर करून त्या विहिरी शुद्धीकरण केलेलं आहे आणि जेणेकरून अगदी ग्रामस्थांना किंवा भाविकांना पाण्यापासून कुठल्याही प्रकारचे साथीचे रोग पसरू नयेत याची आपण दक्षता घेतली आहे. हे एक सगळं करत असतानाच एक मुख्य आपला जो या विषय आहे, आमचे जे शिवसाहेब आहेत, खेबुडकर साहेब यांचं एक प्लॅस्टिक निर्मूलन किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं प्लॅस्टिक मुक्त व्हावं असा सिंधुदुर्ग जिल्हा करावा या उद्देशाने येथे आत्ता या महाशिवरात्रीच्या काळात प्लॅस्टिकवर 5 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीची जी पिशवी असेल प्लॅस्टिकची तिच्यावर बंदी घातलेली आहे, तर ती वापरू नये. मी तर सर्वप्रथम सर्व येणाऱ्या माझ्या भक्तांना असे आवाहन करेन की आपण येतेवेळी एक छोटी कापडी पिशवी आपण आपल्या खिशात ठेवावी आणि त्याचा वापर करावा. काही जणांना हे शक्य झालंच नाही तर आपण त्याच्यासाठी एक 10 रुपयामध्ये कापडी पिशवीचा आपण म्हणजे ती त्यांना देतोय. म्हणजे इथे आलात तुम्ही आणि तुम्हाला जर पिशवी मिळाली नाही तर आम्ही एक 10 रुपयामध्ये तुम्हाला कापडी पिशवी उपलब्ध करून देणार आहोत. तर आपण एक शिवसाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्यांचा जो एक चांगला उद्देश आहे त्याला आपल्याला या कार्यक्रमाद्वारे म्हणजे महाशिवरात्रीच्या वेळी आपला तो त्यांचा उद्देश सफल करायचा आहे. तर एकतर आपण घरून येताना प्लॅस्टिक पिशवी घेऊन या, नाहीतर जी आम्ही ग्रामपंचायत उपलब्ध करून देऊ आपल्याला कापडी पिशवी 10 रुपयात, त्याचा वापर करावा, जेणेकरून जी दंडात्मक कारवाई असेल ती त्याच्यातनं टाळता येईल आणि कुठल्याही माझ्या भक्तावर दंडात्मक कारवाई होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी. त्यानंतर जे आत्ता सगळे पार्किंगच्या जागा आहेत, म्हणजे कणकवलीकडून येणाऱ्या ज्या भाविक भक्तांसाठी बोंडाळे यांच्या जागेमध्ये किंवा जे सावंत म्हणून आहेत त्यांच्या जागेमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था केली आणि इथे लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर मालवणकडून येणाऱ्या भक्तांसाठी समुद्राच्या ठिकाणी 3 ठिकाणी पार्किंगची आपण व्यवस्था केलेली आहे. समुद्राच्या बाजूला, त्याच्यात अगदी समोर आणि MTDC जी आहे त्याच्या खालच्या बाजूला तिथेही आपण पार्किंगची व्यवस्था केली. तसंच देवगड किंवा रत्नागिरी या भागातनं येणाऱ्या भाविकांसाठी गोडबोले यांच्या जमिनीमध्ये आपण पार्किंग व्यवस्था केली आहे. तसेच त्याच्या बाजूला बोंडाळे म्हणून आहेत त्यांची किंवा वातकर आहेत यांच्या जागेमध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे. सर्व माझ्या भाविकांना विनंती राहील, आपण या महाशिवरात्रीत येते वेळी आपण कमीत कमी वेगाने किंवा वाहन चालवते वेळी दक्षता घेऊन आपण ह्या आमच्या 15, 16, 17 हा जो आमचा यात्रोत्सव असेल या यात्रोत्सवाला येताना आपण पूर्ण जे काही वाहन चालवते वेळीचे नियम असतात हे नियम पाळून आमच्या ह्या यात्रेत सर्वांनी यावं आणि आपण आपल्या जीवाची काळजी घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करेन आणि आपण सर्वांना येण्यासाठी मी तुम्हाला निमंत्रण देतो आहे.